हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे सकाळचं ब्रेकफास्ट अंडा बॉम्बे टोस्ट. तर त्यासाठी लागणार आहे साहित्य. बॉ अंडा बॉम्बे टोस्टसाठी लागणार आहे दोन अंडी, दूध, ब्रेड, बाकी सर्व हे बारीक कापलेले वस्तू लागणार आहेत, जसं कांदा, पत्ताकोबी, शिमला मिरची, टमाटर, बारीक किसून घेतलेलं गाजर, मिरची, मीठ, काली मिरची आणि हिरवा धनिया म्हणजे कोथिंबीर आणि तूप घेतलं आहे. तर आता पहिलं करायचं आहे, आता हे दोन अंडी फोडून घेते. हे स्पोक घेतलं आहे, स्पोक म्हणजे हा काटा तो घेतला, ह्याला थोडा फेटून घेते. त्यामध्ये दूध टाकते. असं ह्या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी काली मिरची पावडर आणि मीठ हे सर्व यामध्ये घालून घेते. तर अशा पद्धतीने फेटून घ्यायचं. आता हे सर्व यामध्ये घालून घेते आणि कोथिंबीर घालून घेते. आता याला मिक्स करून घेते सर्व. आणि गाईस यामध्ये दुसरी वस्तू ॲड करते म्हणजे पिझ्झा ऑरेगानो, तर हे पण यामध्ये ॲड करून घेते. थोडंसं यामध्ये टाकते. त्याला मिक्स करून घेते. आता हे जो ब्रेड घेतले त्याची बाजू कापून घेतले, हे कापून असे घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये पॅन गरम करायला ठेवायचं आहे आणि पॅनमध्ये तूप घालून घेते. गॅस स्लो ठेवलंय. आता हे ब्रेड ह्यामध्ये घालून घेते. असं घालून घ्यायचंय. त्यानंतर पॅनमध्ये सोडायचं आहे असं. आता हे मसाला आहे ते वापर यामध्ये घालते. तर अशा पद्धतीने बनवायचे आहे बॉम्बे टोस्ट. आणि थोडंसं मी यामध्ये पनीर अंड सोडते.
असं वर सोडून द्यायचं आहे थोडं. आता याला थोडा वेळ शिजून द्यायचं आहे. आता याला पलटून घ्यायचं असं. स्लो गॅस ठेवायचा आहे, फास्ट गॅसवरती नाही शिजवायचं आहे, नाही तर ते कच्चं राहील, शिजणार नाही. तर आता याला पलटून बघते. आता थोडा गॅस फास्ट करते. अगर मुलांच्या शाळेच्या टिफिनसाठी अगर बनवायचं झालं तर हे असं बनवून द्यायचं. मी माझ्या मुलाच्या स्कूलच्या टिफिनसाठी मी हेच बनवून देते त्याला. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. आता याला काढून घेते, दुसरी बाकी हे साफ करून घेते. आता ही दुसरी ब्रेड घालून घेते. आता यामध्ये हा मसाला घालून घेते. तर अशा पद्धतीने बनवायचा आहे ब्रेकफास्ट अंडा बॉम्बे टोस्ट. सोपी पद्धत आहे. तर यामध्ये थोडं हे सोडते. आता याला पलटून बघते. अगर ह्यावरती तुम्हाला चीज घालून घ्यायचं असेल तर घालू शकता, पण मी या यामध्ये नाही घातलंय कारण खूप हेवी नाश्ता होऊन जातं, म्हणून मी चीज नाही घातलं. गरमीच्या टायमाला ते सण नाही होत, पण मी टिफिनला जेव्हा बनवते तेव्हा मी चीज त्यामध्ये टाकून देते.
त्याला पलटून बघते. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. स्लो गॅसवरती ठेवायचं आहे. तोपर्यंत दुसरा ब्रेड त्यामध्ये घालून घेते. जेवढं वस्तू घेतले, मला जेवढं घ्यायचं तेवढी वस्तू मी घेतलेली आहे. जसं मी तीन ब्रेडसाठी घेतलंय, तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. आता हे काढून घेते, ह्यावरती काढून घेते. आता परत हे सगळं साफ करून घेते. आता हे परत घालून घेते. बाकी जे मसाला आहे तेवढं घालून घेते. पाहू शकता मसाला तेवढंच मी घेतलेला आहे, तीन ब्रेड पुरतं, जास्त कमी नाही घेतलेला आहे. गाईस, जेव्हा माझी रेसिपी तुम्ही पाहता तेव्हा त्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा प्लीज, याची गरज आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडते तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. दुसऱ्यांना तुमचे जेवढे नातेवाईक असतील त्यांना पाठवा. आता हे नाही, हे थोडं यावरती सोडते, याला पलटी करून घेते. याला पलटून बघते. हे पण अशा प्रकारे झालेलं आहे. स्लो गॅस ठेवलेला आहे, फास्ट गॅसवरती नाही शिजवायचं. थोडा वेळ ठेवते याला. आता मी गॅस बंद करते. तर अशा पद्धतीने झाला आहे अंडा बॉम्बे टोस्ट. पाहू शकता, हे चटणी आहे आणि हे टोमॅटो सॉस आहे. गाईस, रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तो आता मिळते मी पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.